जुलवणी माता आहे.
जुलवणी माता.
हा, जीवदानीची छाया आहे.
जीवदानीची छाया आहे.
हा.
हा, बोला बोला पुढे.
जीवदानीची छाया आहे.
हा, पुढे.
दर पौर्णिमेला आम्ही इथे मंदिरात येतो, रात्रभर राहतो, सकाळी साडेसहाला इथून जातो बस.
मग रात्री कुठल्याही प्रकारची अ, या ठिकाणची रानटी प्राणी तुम्हाला काही करत नाही का किंवा कसं काय?
काहीच नाही, ते येतील आणि खाली बघणार आणि जाणार, आमच्याजवळ पण नाही येणार, कोणच नाही येणार.
अ, सर्प किंवा कसं काय या ठिकाणी दिसले का आपल्याला?
हे बघा, आम्हाला या ठिकाणी साप तर येतात, आम्हाला आमच्या सामने येतात, असे आम्हाला फणा करून आवडतात आणि नम आम्ही नमस्कार करतो त्याला. नमस्कार केल्यानंतर तो नामूनच जातो.
शुद्ध पाण्याचा वाहता झरा थकलेल्या माणसांना विसावा, देवाची करणी म्हणा, सगळ्यांना आवडणारा डोंगरावरचा जुनावणा, सगळ्यांना आवडणारा डोंगरावरचा जुनावणा. नमस्कार, मी महेश पाटील. आपण पाहत आहात MAJHA BHUMIPUTRA YouTube channel. आज आपण आहोत विरार पूर्वेकडील खार्डी कोशिंबे रस्त्यावरील तल्याचा पाडा या ठिकाणी, अर्थात माझ्या गावी. दोन डोंगरांच्या मध्ये वसलेलं जुनावणा हे नाव असलेले हे ठिकाण पुरातन आहे. उंबर व चाफ्याच्या झाडाखाली भर उन्हाळ्यात वाहत असलेला शुद्ध पाण्याचा झरा हे या ठिकाणचे दैवी वैशिष्ट्य म्हणावे लागेल. हे ठिकाण आहे विरार पूर्वेकडील खार्डी कोशिंबे रोडवरील तल्याचा पाडा येथे. रस्त्यावरून अर्धा तासाच्या अंतरावर डोंगरावर खडकाळ भागात वसलेलं हे ठिकाण आनंददायी असं आहे. डोंगराखाली भागात पाणी टंचाई आहे, मात्र डोंगरावर शुद्ध पाणी वाहत आहे. म्हणून तर भक्ती व शक्तीचं महादेवाचं हे स्थान असल्याचं जाणकारांचं मत आहे. तळ्याचा पाडा येथील दानशूर ग्रामस्थांच्या सहकार्याने जुनावणा येथे एक छोटंसं मंदिर उभारलं आहे. त्या मंदिरात देवीची स्थापना करून जुनावणे देवी मंदिर असे नामकरण करण्यात आलं आहे. मंदिर शेजारी कोणतेही वाहन जात नसून पायवाटेने मंदिरात जाता येते. आपण पाहू शकता, डोंगराच्या किनारी खडकाळ अशा पायवाटेने जावे लागते. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी मंदिरात सत्यनारायण पूजा ठेवण्यात आली होती. यावेळी परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. गावातील विठ्ठल भाऊ पाटील हे साधारणपणे पासष्ट वर्षाचे वयस्कर भक्त या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून येतात. तसेच खार्डी गावातील मुळ्या शनिवार भोईर हेही वयस्कर भक्त नित्य नियमाने देवीच्या दर्शनासाठी येत असतात.
जुनावणा डोंगरावर दर पौर्णिमेला रात्री वस्तीला राहणं, सोमवारी सापाचं दर्शन घडणं, मंदिराच्या वरच्या बाजूला असलेल्या गुफेत काय आहे याबाबत देवीच्या या ज्येष्ठ भक्तांनी काय माहिती दिली आहे ते आता जाणून घेऊया.
अतिला अतिला वर्ष समजा आता खूप दहा बारा वर्ष झाली.
हम्म. दहा बारा वर्ष झाली.
हा, ते नंतर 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 माय स्वप्न येऊन येऊन ना मग नंतर मग तिचा वेब बनविला बघ आपण.
आणि कोणते कोणते वाराला येतं मंदिर?
हा हा हा
स्वप्न द्यायची काय?
स्वप्नात कशी आली होती? काय काय केलं स्वप्नात येऊन?
हा हा.
कसं काय स्वप्नात?
काय बोलली स्वप्न तुला देवी?
कोणता
काय बोलली स्वप्न तुला?
देवी बोलली का मा का ती मा काहीतरी सायकर तवा तवा ते हे केलं, तवा मी वचन दिलं, तवा ते
साई कर.
छोटं मंदिर झालं.
बनलं बनलं बघ.
हं. आणि तू प्रत्येक मंगळवारी येते ना?
भारतीय मंगला रोज येते आता, रोज येते मी.
रोज येते? नाही ते रात्री पण तू येऊन ना रात्री?
रातचे आता होऊन दिला नाही, आज आज नाही, आज रातचे राहायला लागलं तिला.
अच्छा,
पौर्णिमा आहे ना,
तुम्हाला भीती नाही वाटत का इथे रात्र इथे राहता तुम्ही?
पौर्णिमा आहे ना.
भीती नाही वाटत? भीती नाही वाटत?
तुला भीती वाटते का राहायला?
नाही काय नाही, काय नाही, काय बी तिने बिलकुल नाही.
मग काय पक्ष काय नाही ना? आणि काय प्राणी येते ना का पाणी पिवायला?
अका पाणी पाहिला हे आलं तर काय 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 होऊ शकणार ते. कोण ही जुलवणी माता आहे.
कोण देवी कुठली आहे? हम्म.
हा,
जुलवणी माता आहे.
हा, जुदानीची छाया आहे.
जुदानची छाया आहे. हा, बोला बोला पुढे.
हा, जुदानीची छाया आहे.
हा, पुढे.
जुलवणीचं या आहे ना ते बघ भोक आहे भोक
हम्म. हम्म.
हा, वरती
वरती
वरती. हं.
गुहा गुहा आहे.
वरती वरती वाघ बिल आणतात ना,
हम्म.
हा,
तो वाघ बिल्ली देवी देवीचं घर आहे ते.
मग घर आहे.
हम्म.
देवीचं घर आज सकाळी गेलतो मी तिला, सकाळी गेलतो, नारियल बिले तोडला, हार बी वावला तिला.
मग तुम्ही एकटा जाता तुम्ही वरती? तुम्ही एकटा चालत जाताय? आतमध्ये काय गुहेमध्ये काय आहे आतमध्ये?
हा हा बापा आता आज गावाला जाम डेंजर आहे.
जाऊ शकत नाही.
तिचा दिवस कोणता आहे?
मंगळवार
मंगळवार.
मंगळवार.
मंगळवार तिचा दिवस मंगळवार आहे, पण माहीत पूजा होत होती.
रा रात्री घाबरा नाही वाटत? घाबरत नाही तुम्ही?
<laughs>
घाबरतं का यायला? इथे यायला घाबरा वाटते का रात्री?
कवा रातचे
हम्म.
हा, नाही का?
नाही काय काय नाही. वाघ वाघायला वाघ आला तर वाघ आला तर आगित आता मी दोन दिवस आलो आणि माझ्या छातीन बली ना ता निघून आलो.
हा,
तिला वाघ बीघ आपल्याला दिसला नाही.
आम्ही लहान असताना येत होतो इथे. या इथे उंबराचं झाड आणि चाफ्याचं झाड, झाडाखाली पाणी एकदम काचेसारखं आहे, एकदम थंडगार पाणी. आणि तो पाणी पिल्यानंतर आपल्या शरीरामध्ये असं वाटतो की फारच आपलं शरीर एकदम मोकळं होतो आणि त्यांनी आपल्याला सुखशांती जशी मिळतो. तेव्हा आम्ही इथे एक दोन तास बसून न करायचो.
आठवड्यातून किती वेळा या ठिकाणी येतात?
आठवड्यातून आम्ही कमसे कम चार पाच फेऱ्या होतात आम्हाला.
आणि दर पौर्णिमेला आपण या ठिकाणी रात्री वस्तीला राहता.
दर पौर्णिमेला आम्ही सा साडेसातला इथं येतो, पूजा करतो. पूजा करून नंतर आम्ही इथे रात्रभर जागरण करतो. इथे आम्ही देवीचं मंदिर खुलं आणि तिथे बाजूला आम्ही असतात. आम्ही इथे आम्हाला काहीच नाही वाटत का आपण मंदिर आहे एकदम. आपल्या इकडे काय पण असलं तरी आम्हाला काय कोण पण
तुम्हाला रानटी प्राण्यांची भीती वाटत नाही का?
नाही, काहीच नाही. ते आमच्या जवळ येतच नाही आणि आले तरी आम्हाला खाली बघणार आणि तसेच लांबूनच थांबणार.
तुम्ही आणि कोण म्हणजे दो दोघे जण तुम्ही रात्री येते वस्तीला राहता, बरोबर? मंदिराची देखभाल करण्यासाठी किंवा पौर्णिमेच्या दिवशी.
हां, पूर्ण पौर्णिमेच्या दिवशी दर पौर्णिमेला आम्ही इथे मंदिरात येतो, रात्रभर राहतो. सकाळी साडेसहाला इथून जातो बस.
मग रात्री कुठल्याही प्रकारची या ठिकाणची रानटी प्राणी तुम्हाला काही करत नाही का किंवा कसं काय?
काहीच नाही, ते येतील आणि खाली बघणार आणि जाणार. आमच्याजवळ पण नाही येणार, कोणच नाही येणार.
ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये या ठिकाणी या परिसरात बिबट्याची बिबट्या आहे असं कळलं होतं, तर त्या बिबट्याचं काही त्या परिणाम किंवा कसं काय या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी त्या आले होते का त्यावेळी?
आम्ही आलेले पण आम्हाला दिसला पण नाही तो. यायचं, अगरबत्ती पूजन करायचं आणि जायचं. आम्ही खाली आता इथे पौर्णिमेला रात्रभर राहतो, पण आम्हाला कसलीही भीती नाही वाटत.
म्हणजे आज पौर्णिमा आहे, आज तुम्ही या ठिकाणी वस्ती राहणार,
हा, आता साडेसातला येणार, ते सकाळी साडेसहाला जाणार.
मग रात्रभर तुम्ही झोपता की काय, कसं काय काय?
थोडंसं जो दहा वाजे तिथपर्यंत आम्ही जागतो, नंतर आम्ही झोपून जातो तिथे.
हां,
पण आम्हाला कसली भीती नाही आणि काय पण या परिसरामध्ये काय पण असं येत नाही.
या ठिकाणी उमराचं झाड, चाफ्याचं झाड आणि त्याखाली पाणी म्हणजे महादेवाचं स्थान या ठिकाणी नक्कीच आहे. तर सर्प किंवा महादेवाचं जे सर्प किंवा कसं काय या ठिकाणी दिसले का आपल्याला?
हे बघा, आम्हाला या ठिकाणी साप तर येतात, आम्हाला आमच्या सामने येतात, असे आम्हाला फण करून आवडतात आणि नम आम्ही नमस्कार करतो त्याला. नमस्कार केल्यानंतर तो लांबूनच जातो आणि कोणता एक प्राणी आला तरी असं आम्हाला काय भीती पण नाही वाटत, असं आहे.
मग साप आपण प्रत्यक्षात पाहिले आहात का?
प्रत्यक्ष पाहिले म्हणजे आम्हाला दर सोमवारी तर आलो तर आम्हाला दर सोमवारी दर्शन देत होतो आणि चांगल्या पद्धतीने देतो एकदम. तो पण उभा राहतो, आपण आम्ही पण हात जोडणार त्याला. मग काय नाही, तो खाली असं करील, बस राम राम करील आणि तो त्याच्या बाजूने जाईल.
या ठिकाणी छोटंसं मंदिर आहे आणि मंदिराच्या वरती एक गुहा आहे, त्या गुहाचं गुहेचं काय महत्त्व आहे?
गोव्यामध्ये असं आहे ती तिथे गेल्यानंतर कोण पण तिथे असं जाऊ नाही शकत, पण तिथे आम्हाला कधी पण सांगा तर आम्ही जाऊ शकतो. पण तिथे असं गेल्यानंतर तिथे ते हवा आहे ना, ते तिथे एकदम शांत जसं इथे पडूनच राहावं. आणि गोफ्यामध्ये बघलं ते एकदम खोल आहे एकदम.
गुहा खो गुफा एकदम खोल आहे का?
हां,
काय त्याच्यामध्ये काय म्हणजे काय असेल असं वाटतं तुम्हाला?
आता ते आम्हाला प्राणी तर नाही दिसले जाताना साप बीप, पण आम्हाला ते दर्शन देऊन जातात खाली लांबूनच. तिथे तिथे गेल्यानंतर आम्हाला कोणच नाही भेटत. तिथे खाली आम्ही गोफाजवळ जाऊन पूजा करतो.
पूजा केल्यानंतर सगळं एक नारेल तोडतो आणि येतो आम्ही.
आता या ठिकाणी आज पूजेनिमित्त या परिसरातील ग्रामस्थ भक्तगण आले.
हां, बरेच आलेले, बरेच भक्त लोक आलेले, बाई ताई लोक आलेल्या, बरेच दर्शनासाठी कमसे कम आम्हाला इथे दोन तास गेलेले आहेत दर्शनासाठी, तरी त्याची आम्ही हे घेतलेली आहे.
या ठिकाणी देवीचा म्हणजे या वार काय असतो, कुठल्या वारी या देवीच्या दर्शनासाठी लोक येत आहेत?
देवीचं म्हणजे मंगळवार असतो, मंगळवार आणि शंकराचं म्हणजे सोमवार असतो, तर मंगळवारी इथे येतातच दर्शनासाठी.
तुम्ही या परिसरातील भक्तगणांना काय आवाहन करणार?
इथे भक्तांना आम्हाला थोडं तुम्ही लोकांनी सहकार्य केलं आणि इथे आपल्या मंदिराची चांगली उपस्थिती केली आणि पब्लिकची पण उपस्थिती दावली तर फारच चांगलं होईल.